विषय आहे नगरपंचायत बेसा पिपळामधील प्रभाग क्रमांक अकरा मधील रस्त्याचा. हा रस्ता ओम हार्डवेअर पासनं जयंती नगरी दोन, हरिहर नगर, निरंजन नगर, ममता सोसायटी या भागांना जोडतो. या रस्त्यावरचा ट्रॅफिक ऑलरेडी वाढलेला आहे. सदर रस्ता कित्येक वर्षापासून तसाच पडलेला आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे, पण तो रस्ता अजून बनवण्यात आलेला नाहीये. त्यात भर देणारी गोष्ट म्हणजे हरिहर नगरलाच रस्त्याच्या बाजूला नालीचे काम सुरू करण्यात आले होते. सदर रस्ता पहिलेच छोटा आहे आणि तिथे रस्त्याच्या बाजूलाच नाली खोदण्यात आली असून कॉन्क्रीटचे मोठे मोठे पाईप तिथे ठेवण्यात आले. त्याच्यामुळे रस्ता अजून अरुंद झाला आणि हे काम सुरू करून यांना जवळपास पाच ते सहा महिने झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी ते नाली खोदून पाईप तिथे ठेवून तसेच सोडून चालले गेले. तिथे कोणत्याही प्रकारची सेफ्टी प्रिकॉशन्स नाहीये. रात्रीच्या वेळेस तिथे अंधार असतो आणि त्या अंधारात तिथे खोदलेले गड्डेही दिसत नाही. अशा स्थितीत अपघाताचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढून जाते. एकाच वेळेस त्या रस्त्यावर जर दोन वाहने येत आहे ना, तर अपघाताची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढते. याबद्दल नगरपंचायतच्या ग्रीव्हन्स नंबरवर ऑलरेडी मी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला त्यांना माहिती दिली होती आणि तक्रार केली होती की इथे अशा पद्धतीने अपघाताचे स्थळ तयार झालेले आहे. पण आज सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा तिथे काहीही झालेलं नाहीये आणि तिची परिस्थिती सेम तशीच आहे. आता यात एक अजून महत्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वी ह्याच रस्त्यावरून बँड बाजा, झेंडे, मोठमोठे पोस्टर आणि लाऊडस्पीकरचा वापर करून उमेदवारांनी नगरसेवकांनी नगराध्यक्षाच्या इलेक्शनसाठी प्रचार सुरू केला होता. सर्वांनी जनतेला आपापल्या परीने आश्वासन दिले की आम्ही तुमची सेवा करू आणि आपल्या प्रभागात अजून व्यवस्थित कामं करू. पण सांगू का, मागील काही वर्षापासून त्या रस्त्यावरील गड्ढे आणि मागच्या सहा महिन्यापासून खोदलेल्या नालीसाठी असलेला गड्ढा आणि तिथे तयार झालेली अपघाताची स्थिती हे कोणालाच दिसलेली नाही. आपल्या भागातही असा काही प्रकार झाला असेल तर कॉमेंटमध्ये जरूर सांगा.